Hello everyone, welcome to Sew Like Boutique. आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, तर आपण हे महालक्ष्मीसाठी KamalAasan कसं बनवायचं हे पाहूया. हे बघा किती सुंदर KamalAaasan तयार झालेलं आहे. हे दिसायला एवढं आकर्षक आहे तेवढंच बनवायला सोपं सुद्धा आहे. ह्यासाठी मी एक गोलाकार असं दोन असे पार्ट कॅनकॅनचे करून घेतलेले आहेत. जर कॅनकॅन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एखादा कॉटनचा फॅब्रिकसुद्धा घेऊ शकता. कॅनकॅनच पाहिजे अशी काही गरज नाही आहे. हे बघा अशा प्रकारे दोन पार्ट करून घेतलेत. त्यानंतर एक पेपर घेतला आहे आणि त्याच्यावरती मी अशा प्रकारे उंची 6 इंच आणि साईडला 5.5 इंच म्हणजे खाली 5.5 इंच असा कागद फोल्ड करून घेतला आणि मग त्याला एक असा पाकळीचा आकार दिला. हे बघा अशा प्रकारे आकार देऊन मी हा जसं आपल्याकडे फॅब्रिक असेल त्याप्रमाणे फोल्ड करून त्याला असं व्यवस्थित कापडावरती पिन लावून ठेवायचं आणि कापून घ्यायचं. बघायचं एकामध्ये किती बसतात असं. तसं मी हा 4 फोल्ड केलेला फॅब्रिक होता. थोडंफार वाकडं तिकडं आलं तरी काही हरकत नाही, कारण ते स्टिचिंगमध्ये आपलं जातच. हे बघा असं ॲडजस्ट करायचं म्हणजे आपले जास्त पाकळ्या निघतील. हे बघा त्यानंतर जो वरती आपण कमळाच्या वरती जो गोलाकार भाग लावणार आहोत त्यासाठी आपण हा एक जो आपण कॅनकॅनमधला एक पार्ट कट केला होता त्यासाठी मी असं एक फॅब्रिकवर ठेवून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे कट करून घेतला आणि आता मला साईडला शिवून पण घ्यायचं आहे. आता त्यासाठी एक ग्रीन कलरचा फॅब्रिक घेतला आहे जो आपण बेसला लावणार आहोत. 13 बाय 13चा आहे हा. हे बघा त्यावरती मी असं हा कॅनकॅन तिथे लावून घेणार आहे. हे बघा आणि त्यानंतर हे आपण पाकळ्या कट केलेल्या त्या आपल्याला जेवढ्या पाकळ्या पाहिजेत त्याप्रमाणे आपल्याला त्याच्या दुप्पट आपल्याला पाकळ्या कट करायच्या आहेत, कारण त्या आपण जॉईन करणार आणि मग त्या अटॅच करणार आहेत. हे बघा ह्या प्रकारे अशा दोन पाकळ्या घ्यायच्या, सीधी बाजू आत ठेवायची आणि उलट्या बाजूने आपण त्यांना शिलाई मारून घेणार साईडने. हे बघा अशा प्रकारे मारल्यानंतर शिलाई मारल्यानंतर आपल्याला त्याला पलटी करायचंय. हे बघा अशी आपली एक पाकळी तयार होते. आता आपलं हे दोन्ही अटॅच करून झालेलं आहे आणि ह्या पाकळ्यांना सुद्धा आपण हे असं अटॅच केलेलं आहे.
Can कधी कधी व्यवस्थित लावताना सरकते ना, त्यामुळे मी काय करते नेहमीच फेविकॉल लावते आणि मग can फॅब्रिकला अशा प्रकारे चिपकवून ठेवते. हे बघा, असं दोन दोन पाकळ्या एकत्र करून एक पाकळी तयार झाली की आपण तिला आयनिंग करून घेणार. आता हे बघा, आता इथे मी याला फॅब्रिक ग्लू लावलेला आहे, तरी पण मी एक एक शिलाई मारून टाकते, कारण आपल्याला हे पलटायचं आहे. Can लावताना मी सीधी साईडवरनं आधी can लावले, आता त्याला पलटून आपण सीधी साईड वरती घेणार आहेत. हे बघा, एक साईडला कट केलं आणि असं खेचून आपण पलटून घेणार. हे बघा, अशा प्रकारे पलटून झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण एक वरतून एक दाब शिलाई मारणार. थोडंफार can किंवा जो तुम्ही अस्तर घेणार तो बाहेर आला तरी काही हरकत नाही, कारण आपण त्याच्यावरती लेस लावणार आहोत. आता जो ग्रीन आपण कपडा घेतलेला आहे आसनचा बेसचा, त्याला आधी आपण चारी बाजूनी फोल्ड करत अशा प्रकारे लेस लावून घेऊ. ही अशी लेस लावण्यासाठी जर चौकोनीच भाग असेल तर आपण छोटं घ्यायचं, नाहीतर मोठी लेस सुद्धा चालून जाते. हे बघा, पाकळ्यांचा आकार पण व्यवस्थित आपण फोल्ड करत घ्यायचा, एकाच बाजूने असं करत घ्यायचं. हे बघा, मी सगळ्या पाकळ्या लावून झालेल्या आहेत. पाकळ्या लावून झाल्यानंतर एक एक पिन काढून मी त्यावरती फिक्स करून घेते. हे बघा, आणि त्यानंतर जो आपण गोल भाग आपण जो पलटून घेतलेला तो मी आता त्याच्यावरती शिलाई करून घेणार आहे. हे बघा, आणि ज्या भागावरती आपण गोल भाग असं शिलाई मारलेली आहे ती शिलाई दिसू नये आणि अजून आपलं KamalAasan आकर्षक दिसावं यासाठी मी वरती सुद्धा लेस लावून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं KamalAasan रेडी झालेलं आहे.
आता बघा ही कॅनकॅन पट्टी जी मी बोलले ती कशी लावतात आणि पाकळ्या कशा उभ्या राहतात ते. ह्या अशा प्रकारे सगळ्या पाकळ्या अशा मध्ये घ्यायच्या आणि जे आपण बनवलेली जी कॅनकॅन पट्टी आहे, म्हणजे काय नाही, एक सिंपल कॅनकॅन पट्टी मिळते 150 रुपयाला काहीतरी आहे काही साईट्सवर ऑनलाईन किंवा तुम्हाला कुठेही मिळून जाईल ती जिथे आपल्याला स्टिचिंगचे मटेरियल मिळतं ती घ्यायची. आणि जेवढा आपण रेडियस केलेला आहे, जेवढा गोलाकार आकार आहे त्याच गोलाकारमध्ये ती पट्टी करून घ्यायची आणि ती फक्त अशी अशी पिनाने जॉईन करून घ्यायची आणि ती लावायची तिथे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे असे नवनवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला लगेच दिसून येतील. Thank you for watching.